बघा, जर रणधीर याच्या आजच्या वयातून 6 वर्ष कमी केली व उर्वरित वयास 18ने भाग दिला असता त्याचा नातू अनुप याचं आजचं वय मिळतं. जर अनुप महेशपेक्षा 2 वर्षांनी लहान असेल आणि महेशचं आजचं वय 5 वर्ष असेल तर रणधीरचं वय किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, लक्ष द्या. रणधीरच्या आजच्या वयातून 6 वर्ष कमी केली म्हणून या रणधीरचं वय यक्स समजू. गणिताची मांडणी लक्षात घ्या लेकरांनो. रणधीर याच्या आजच्या वयातून 6 वर्ष कमी केली. गणिताची समीकरण स्वरूप मांडणी लक्षात घ्या. रणधीरच्या आजच्या वयातून 6 वर्ष कमी केली. रणधीरचं आजचं वय उदाहरणार्थ यक्स, म्हणून यक्स वजा 6 कमी केली. उर्वरित वयास 18ने भाग दिला असता, म्हणून भाग दिला असता म्हणून छेदस्थानी 18. त्याचा नातू अनुप याच आजचं वय मिळतं. कोणाचं? असं केल्यानं कोणाचं वय मिळतं? अनुपचं. हा अनुप त्याचा आहे नातू. अशा पद्धतीची ही मांडणी लेकरांनो, लक्ष द्या. आता पुढं अनुप महेशपेक्षा 2 वर्षांनी लहान आहे. महेशचं वय आजचं प्रश्नामध्ये दर्शवलेलं आहे. महेशचं आजचं वय 5 वर्ष आणि अनुप हा अनुप महेशपेक्षा 2 वर्षांनी लहान आहे. म्हणजे 5 वजा 2 अर्थात 3 वर्ष हे कोणाचं वय? तर अनुपचं वय आहे. लक्षात घ्या. हे गणिताचं समीकरण इकडे घ्या. एक्स वजा 6 भागीला 18 बराबर 3 वर्ष अनुपचं वय. लक्ष द्याल ना तुमच्या? अनुप महेशपेक्षा 2 वर्षांनी लहान, महेशचं आजचं वय 5 वर्ष.
5 वजा 2, 3 वर्ष, अर्थात अनुपचं वय. समोर 3 का? तर रणधीरच्या वयातून 6 वर्ष, रणधीर याच्या आजच्या वयातून 6 वर्ष कमी केले आणि 18ने भाग दिला तर त्याचा नातू अनुपचं वय मिळतं आणि अनुपचं वय 3 आहे. लक्षात घ्या, यक्स वजा 6 एकटे करा, 3 कडे जाताना 18 भागीला यक्स वजा 6 बरोबर हा गुणाकार 54. आता यक्सला एकटं करा, 54 कडे जाताना 6 अधिक स्वरूपात आणि ही बेरीज 60 वर्ष ही किंमत मिळाली यक्सची. यक्स म्हणजे रणधीरचं वय, यासाठी गृहीत धरलेलं चलपद. प्रश्नामध्ये रणधीरचं वय किती? लेकरांनो लक्ष द्या, रणधीरचं वय 60 वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.